ट्रेन काही मिनिटात चालू होणार होती आणि तेवढ्यातच एक सुंदर तरुणी, गुलाबी रंगाची साडी नेसलेली, लांब केस हवेत उडवत असलेली, काळेभोर डोळे आणि केसांमध्ये मोगरा घातलेली, ती धावत स्वतःला आवरत ट्रेनमध्ये चढली आणि माझ्याजवळ येऊन बसली. आणि मी तिच्याकडे, नमस्कार मित्रांनो, माझं नाव अमर, मी एकोणतीस वर्षाचा आहे. माझ्या आयुष्यात एक खूप सुंदर घटना घडली आणि तीच आज मी तुमच्याशी शेअर करणार आहे. मी पुण्याचा रहिवासी आहे, पण मला जॉब मुंबईला लागला होता, म्हणून मी येण्या जाण्यासाठी ट्रेनचा वापर करत असे. मी सकाळी सातची लोकल पकडत असे, तरीसुद्धा सकाळी सातच्या लोकलमध्ये खूप गर्दी असायची. खिडकीजवळ जागा मिळणं खूपच अवघड असायचं, पण त्या दिवशी मला खिडकीजवळची जागा मिळाली. मी कानात हेडफोन घालून गाणी ऐकत होतो. गाडी चालू व्हायला अवघा एक मिनिट बाकी होता आणि तेवढ्यात एक तरुणी, सुंदर गुलाबी रंगाची साडी नेसलेली, लांब केस हवेत उडत असलेले, काळेभोर डोळे आणि केसांमध्ये मोगरा, ती धावत स्वतःला सावरत ट्रेनमध्ये चढली. माझ्याजवळ येऊन बसली आणि मी तिच्याकडे पाहतच राहिलो. ती शांत बसली होती. तिच्या चेहऱ्यावर एक वेगळी शांतता होती. तिच्या या सुंदर रूपाकडे पाहून मी विचार करत होतो, हिचं नाव काय असेल, ही कुठे चालली असेल. तिच्याबद्दल मनात एक सुंदर भावना तयार झाली होती. मला तिच्याशी बोलायचं होतं, पण आपणच कशी सुरुवात करणार हे मला समजत नव्हतं. काही वेळाने ती खिडकीतून बाहेर पाहण्याचा प्रयत्न करत होती, पण मी खिडकी शेजारी बसलो असल्याने तिला व्यवस्थित दिसत नव्हतं. मग मीच तिला म्हटलं, तुला खिडकी शेजारी बसायचं आहे का? तशी ती हसली आणि हो म्हणाली. ती म्हणाली, मला निसर्ग पाहायला खूप आवडते. मी उठलो आणि तिला जागा दिली. ती खिडकी शेजारी बसली आणि मला thank you म्हणाली आणि बाहेर पाहू लागली. वेगवेगळ्या स्टेशनवर वेगवेगळा निसर्ग दिसत होता, तसे तिचा चेहराही त्यानुसार बदलत होता. तिचे केस वाऱ्याने हवेत भरभर उडत होते आणि काही केस माझ्या चेहऱ्यावर येत होते. मला तिचे हवेत उडणारे केस आणि त्यात मोगऱ्याचा सुगंध फार वेडं करत होतं. मग मी तिला विचारलं, तुझं नाव काय? तेव्हा ती म्हणाली, माझं नाव कांचन. कुठे चालली आहेस, काय करतेस? तेव्हा ती म्हणाली, मी मुंबईमध्ये जॉब करते. मागच्या एका महिन्यापासून पुण्याहून मुंबईला जाते. मग तिने माझ्याबद्दल चौकशी केली. मी तिला सांगितलं, माझं नाव अमर आहे, मी सुद्धा पुण्याचा रहिवासी आहे, मी सुद्धा एका कंपनीत नोकरी करतो. आमच्या दोघांची ओळख झाली आणि मग आम्ही आमच्या स्टेशनवर पोचलो. आम्ही दोघंही एका स्टेशनवर उतरलो. तिथून पुढचा प्रवास बसने करावा लागतो. माझ्या ऑफिसपासून पाच मिनिटाच्या अंतरावर तिचं ऑफिस होतं.
तो दिवस माझ्यासाठी खूप चांगला गेला. संध्याकाळी दोघांचं ऑफिस सुटण्याचा टाइम वेगळा असल्यामुळे ती माझ्या अगोदर लवकर गेली. संध्याकाळी झोपण्यापूर्वी मला तिची खूप आठवण येऊ लागली. माझ्या डोळ्यासमोर सारखी तीच दिसत होती. वाऱ्यावर उडणारे तिचे केस, गालावर पडणारी खळी यामधून मी पूर्णपणे तिच्यात विरघळून गेलो होतो. उद्या कधी तिला पाहीन असं वाटत होतं. दुसऱ्या दिवशी मी पावणे सात वाजता ट्रेन पकडण्यासाठी आलो. मला खिडकीजवळची जागा मिळाली आणि माझ्यासमोरची एक खिडकीजवळची जागा शिल्लक होती, म्हणून मी मुद्दाम माझी बॅग त्या जागेवर ठेवली. मी तिच्यासाठी ती समोरची जागा पकडली होती, कारण मला तिला समोरून पाहायचं होतं. ट्रेनमध्ये गर्दी होऊ लागली. मी तिथे बॅग ठेवली होती. तिथे लोक मला विचारू लागले, इथे कोण बसणार आहे का? तेव्हा मी मुद्दामूनच म्हणालो, हो, एक जण बसायला येणार आहे. आणि काही वेळाने ती आली. ती उभीच राहिली. तिला वाटलं गर्दी असल्यामुळे आपल्याला जागा मिळणार नाही. तिचं लक्ष माझ्याकडे गेलं. मी तिला इशारा केला की समोर जागा आहे, बस. मग तिने स्माईल दिली आणि त्या ठिकाणी बसली. तिने माझी बॅग उचलून तिच्याजवळ ठेवली. आज मी तिच्याकडे निरीक्षण करत होतो, पण तिच्या केसांमध्ये गजरा नव्हता. तिच्या केसातून आज वास येत नव्हता. बहुतेक गडबडीत विसरली असावी. अर्धा तासभर मी तिच्याकडे पाहतच राहिलो. ती खिडकीतून बाहेर नजर टाकून निसर्ग पाहत होती. तिचे केस वाऱ्यावर उडत होते. मला ते खूप आवडू लागले होते. अचानक ट्रेन एका स्टेशनवर थांबली आणि मला त्या स्टॉपवर एक गजरा विकणारा व्यक्ती दिसला. म्हणून मी त्या गजरा विकणाऱ्या माणसाला बोलवलं. त्यांच्याकडून गजरा विकत घेतला. मी या सर्व गोष्टी करत असताना ती तरुणी माझ्याकडे पाहत होती. मग मी तो गजरा घेतला आणि तिला म्हणालो, तू आज गजरा घातला नाहीस, हा घे तुझ्यासाठी गजरा. ती खूप खुश झाली. मला thank you म्हणाली. तिने त्या गजऱ्याचा वास घेतला. वास खूप सुंदर येत होता. तिने तो केसात लावला, त्यामुळे तिच्या चेहऱ्याला अजूनच शोभा येत होती. मला ती खूप आवडू लागली होती. मला माहिती नव्हतं की तिला मी आवडतो की नाही. आम्ही दोघंही थोडं थोडं एकमेकाशी बोलत होतो, पण ती थोडी तुटक वागल्यासारखी भासत होती. पुढचे दोन दिवस मला ऑफिसला जायला जमलं नाही. माझी तब्येत बरी नव्हती. ती तरुणी दोन दिवस एकटीच येत होती. मी खिडकीत बसलेलो नसायचो, तिला जागा मिळत नसायची आणि त्यामुळे तिला माझी आठवण यायची. जेव्हा मी तिसऱ्या दिवशी आलो तेव्हा मला खिडकीजवळ जागा मिळाली. एकच जागा होती आणि माझ्याकडे पाहून हसली. तिला माझ्या जागेवर बसून तेव्हा ती म्हणाली, कुठे गेला होता दोन दिवस? तुम्ही नव्हता तर मला करमत नव्हतं एकटीला, असं ती म्हणाली. मी तिला म्हणालो, माझी आठवण येते का? तशी ती लाजली. आता आमची मैत्री हळूहळू वाढू लागली होती. मी तिला म्हणालो, आज संध्याकाळी आपण बरोबर कॉफी घेऊ का ऑफिस सुटल्यानंतर? ती हो म्हणाली. मग आम्ही ऑफिस सुटल्यानंतर एका कॉफी शॉपमध्ये भेटायचं ठरवलं.
दोघांनी एकमेकाचे नंबर घेतले. ऑफिस सुटल्यानंतर आम्ही त्या कॉफी शॉपमध्ये भेटलो. दोघांनीही कॉफी घेतली. तिला मी विचारलं, अजून तुला काय हवं? तेव्हा ती म्हणाली, मला पिझ्झा खायचा आहे. मग मी एक पिझ्झा ऑर्डर केला. आम्ही दोघांनीही तो खाल्ला. तिच्याबरोबर वेळ घालवायला मला खूप आनंद मिळत होता. ती साधारण माझ्याच वयाची असावी. हळूहळू आमची मैत्री वाढत गेली. दोघांना एकमेकाची सवय लागली. आता आम्हाला एकमेकांशिवाय करमत नव्हतं. आमचं हळूहळू एकमेकांकडे जास्त पाहणं, हलकी फुलकी छेडछाड या गोष्टी वाढल्या होत्या. मग आम्ही ठरवलं सुट्टीच्या दिवशी कुठेतरी फिरायला जायचं. दोघेही आम्ही लोणावळ्याला गेलो. तेथील हिल स्टेशन, धबधबे पाहिले, खूप मजा केली. तिच्याबरोबर प्रवास करायला, त्या पाण्यात खेळायला, उंच टेकडीवर जायला खूप मजा आली. तो अनुभव खूप सुंदर होता. आम्ही पूर्ण दिवसभर तिथेच घालवला. हळूहळू संध्याकाळ होऊ लागली. मग तिला मी म्हटलं, आपण घरी जायचं की इथेच थांबायचं? ती म्हणाली, आज इथेच मुक्काम करूया. मी माझ्या मैत्रिणीकडे फिरायला जाते असं घरी सांगितलं होतं, त्यामुळे तसं काही टेन्शन नाही. मग आम्ही एक रूम बुक केली आणि रूमवरती गेलो. रूम खूप सुंदर होती. आतमध्ये बऱ्याच वस्तूंनी सजवलेली होती. रूमवर गेल्यानंतर आम्ही दोघंही फ्री झालो. दिवसभर फिरल्यामुळे थोडं थकलो होतो. दोघांनीही आराम करायचं ठरवलं. दहा पाच मिनटं पडलो असेल, नंतर आम्ही ताजे तवाने झालो आणि गप्पा मारत बसलो. आम्हाला जुने दिवस आठवत होते, ज्या दिवशी आम्ही ट्रेनमध्ये पहिल्यांदा भेटलो. त्या सर्व गप्पा मारून झाल्यावर हळूहळू आमच्यात आकर्षण निर्माण होऊ लागलं. दोघं एकमेकांच्या डोळ्यात पाहू लागलो. तिच्या डोळ्यात एक वेगळीच चमक होती. मी तिला म्हणालो, कांचन, मला तू खूप आवडतेस. माझं तुझ्यावरती प्रेम आहे. ती सुद्धा म्हणाली, मलाही तू खूप आवडतोस. तू माझी खूप काळजी घेतोस. माझं तुझ्यावर खूप खूप प्रेम आहे. आपण दोघं आयुष्यभर असंच राहू. बोलता बोलता आमचे दोघांचे हात एकमेकाच्या हातात गेले आणि आम्ही एकमेकांवर भरपूर प्रेम करू लागलो. तो दिवस आमच्यासाठी अस्मरणीय हो ठरला. नंतर आम्ही लग्न करायचं ठरवलं. मी तिच्या घरी भेटायला गेलो. तिचे घरचे सुशिक्षित होते. त्यांनी माझं बोलणं ऐकून घेतलं. मी त्यांना सांगितलं की माझं तुमच्या मुलीवर प्रेम आहे आणि तिचंही माझ्यावर प्रेम आहे. आम्हा दोघांना लग्न करायचं आहे. आम्ही दोघेही शिकलेलो आहोत, चांगले जॉब आहेत. आम्ही खूप आनंदात राहू. तिच्या घरच्यांना माझं बोलणं पटलं. मी दिसायला चांगला असल्यामुळे त्यांनाही मी आवडलो. मग आमच्या घरच्याचे बोलणे झाले. दोन्ही कुटुंब सहमत झाली आणि आम्ही लग्न केलं. आता मी माझ्या आयुष्याची सहप्रवासी आहे. ट्रेनची ती जागा अजूनही आमच्या दोघांचीच आहे. फक्त आता त्या प्रवासात.